नमस्कार, ई लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्या आयुष्यातील सर्वात निरागस, सर्वात सुंदर आणि अविस्मरणीय क्षण कुठे घडले? होय, आपल्या शाळेत. शाळेच्या त्या पायऱ्या, दप्तराचा गंध, वर्गातील गप्पा, शिक्षकांचे प्रेम. त्या काळात आपल्यासाठी ती शाळा म्हणजे केवळ शिक्षणच नाही, तर आपली सृष्टीच होती, संपूर्ण जग. आजही आपण आयुष्यात कितीही पुढे गेलो तरी आठवणी मात्र त्या पहिल्या पावलांजवळच थांबून राहतात. ही कविता त्या शाळेला, त्या दिवसांना आणि त्या भावविश्वाला एक भावनिक अभिवादन आहे. चला तर मग पुन्हा एकदा त्या शाळेच्या दारात पाऊल ठेवूया, त्या आठवणीत हरवून जाऊया. सादर करीत आहे माझी शाळा सृष्टी माझी. कवितेच्या प्रत्येक ओळीतून आपण पुन्हा एकदा लहान होऊया. चला तर मग ऐकूयात. कवितेचे नाव आहे माझी शाळा सृष्टी माझी. शाळेच्या दारी जेव्हा ठेवलं पाऊल, ज्ञानाच्या वाटेचे लागले चालू चाहूल. गेल्या कितीतरी वर्षांनी मागे वळून पाहिलं तर आयुष्याचं सारच इथं सामावलं. अभ्यास, शिष्यत्वाची, प्रेमाची वळणं, विद्यार्थ्यांच्या नजरेतून उमजलेली स्वप्न, चुकताना हात धरून मार्ग दाखवणं आणि प्रत्येक यशात त्या आनंदाचं हसणं. या शाळेने मला ओळख दिली, खऱ्या अर्थाने माझं आयुष्य घडवलं, सांभाळलं, शिकवलं, आपुलकीने वाढवलं आणि शिक्षिकेहून आईसारखं स्थान दिलं. नाही विसरू शकत या शाळेचे ऋण. अशीच शाळा लाभो सर्वांना भरभरून. ही शाळा, ही सृष्टी माझीच, नाही मी विसरू शकत कधीच. धन्यवाद. ही कविता आता आपण चालीमध्ये पाहणार आहोत.
शाळेच्या दारी जेव्हा ठेवलं पाऊल, ज्ञानाच्या वाटेची लागले चालू चाहूल. गेल्या कितीतरी वर्षांनी मागे वळून पाहिलं तर आयुष्याचा सारच इथे सामावलं. अभ्यास, शिष्यत्वाची, प्रेमाची वळण, विद्यार्थ्यांच्या नजरेतून उमजलेली स्वप्न. चुकताना हात धरून मार्ग दाखवणे, प्रत्येक त्याच आनंदान हसणं. शाळेच्या दारी जेव्हा ठेवलं पाऊल, ज्ञानाच्या वाटेची लागले चालू चाहूल.
माझी शाळा सुट्टी माझी या कवितेतील प्रत्येक शब्दाने आपल्याला त्या सोन्याच्या दिवसात नेलं. आपण आज जे काही आहोत ते या शाळेनंच घडवलं. आपल्याला घडवलं, शिकवलं आणि आईसारखं जपलं. जर तुम्हालाही तुमच्या शाळेच्या, गुरुजनांच्या आणि त्या निष्पाप दिवसांच्या आठवणी मनापासून जाग्या झाल्या असतील तर या कवितेला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा आणि अशा सुंदर कवितांसाठी ई लर्निंग चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.